Marathi antimshabd news आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
कल्याण–डोंबिवली महानगरपालिका निवडणूक 2025-26, परिमंडळ 3 कल्याण अंतर्गत कडक पोलीस बंदोबस्त, व्यापक प्रतिबंधक कारवाई. कल्याण–डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 शांततामय, निर्भय व पारदर्शक वातावरणात पार पडावी यासाठी परिमंडळ 3 कल्याण अंतर्गत पोलीस प्रशासनाकडून व्यापक व कडक उपाययोजना राबविण्यात येत आहेत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्व पोलीस ठाणे हद्दीत नियोजनबद्ध बंदोबस्त, प्रतिबंधक कारवाई तसेच सातत्यपूर्ण निगराणी ठेवण्यात आली आहे. परिमंडळ 3 अंतर्गत एकूण 31 प्रभागांमध्ये 344 मतदान केंद्रे आणि 1457 मतदान बूथ निश्चित करण्यात आले आहेत. महात्मा फुले चौक पोलीस ठाणे हद्दीत 28 मतदान केंद्रे आणि 117 बूथ, बाजारपेठ हद्दीत 110 बूथ, कोळशेवाडी हद्दीत 54 मतदान केंद्रे आणि 266 बूथ, खडकपाडा हद्दीत 59 मतदान केंद्रे आणि 216 बूथ, डोंबिवली हद्दीत 32 मतदान केंद्रे आणि 164 बूथ, विष्णुनगर हद्दीत 56 मतदान केंद्रे आणि 227 बूथ, मानपाडा हद्दीत 63 मतदान केंद्रे आणि 256 बूथ, तर टिळकनगर हद्दीत 20 मतदान केंद्रे आणि 101 बूथ आहेत. निवडणूक काळात गैरप्रकार रोखण्यासाठी VST म्हणजे विजिलन्स स्क्वॉड टीम, FST म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड टीम आणि SST म्हणजे स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम अशी स्वतंत्र पथके तैनात करण्यात आली असून प्रत्येकी 9 पथके कार्यरत आहेत. शहरातील संवेदनशील ठिकाणी एकूण 9 SST तपासणी केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत. शहाड जकात नाका, पत्रीपूल, चक्की नाका, दुर्गामाता चौक, गांधारी ब्रिज, कस्तुरी प्लाझा, डोंबिवली माणकोली ब्रिज, गावदेवी मंदिर परिसर व उंबार्ली फाटा या ठिकाणी वाहन व व्यक्तींची कसून तपासणी सुरू आहे. पोलीस ठाणेनिहाय सेक्टर पद्धतीने बंदोबस्त राबविण्यात आला असून महात्मा फुले चौक व बाजारपेठ येथे प्रत्येकी 5 सेक्टर, कोळशेवाडी येथे 7, खडकपाडा येथे 4, डोंबिवली येथे 6, विष्णुनगर येथे 7, मानपाडा येथे मोठ्या प्रमाणावर तर टिळकनगर येथे 4 सेक्टर कार्यरत आहेत. निवडणूक पार्श्वभूमीवर शस्त्रजमा मोहीम राबविण्यात आली असून एकूण 1301 शस्त्रांपैकी 1159 शस्त्रे जमा करण्यात आली आहेत. तसेच Maharashtra पोलीस कायदा कलम 55, 56 व 57 अंतर्गत तडीपार कारवाईचे 33 प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. विविध प्रतिबंधक कायद्यांतर्गत समाजकंटकांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. अवैध धंद्यांविरोधात पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवीत 2527 कारवाया केल्या आहेत. या कारवाईत गावठी कट्टे, काडतुसे, सुरा, कोयते, चॉपर, तलवारी, सत्तूर यांसह 779.57 लिटर गावठी व देशी दारू तसेच अंमली पदार्थ प्रकरणी 1 किलो 788 ग्रॅम गांजा आणि 120 कोडीनयुक्त बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. याशिवाय मोठ्या प्रमाणावर रोख रक्कमही हस्तगत करण्यात आली असून अनेक आरोपींना अटक करण्यात आली आहे.
सुरक्षितता अधिक बळकट करण्यासाठी 4 कॉम्बिंग ऑपरेशन, 9 रूट मार्च व 7 दंगा काबू योजना राबविण्यात आल्या आहेत. मतदान यंत्रांच्या सुरक्षेसाठी मुख्य व आरओनिहाय एकूण 10 EVM strong रूमची व्यवस्था करण्यात आली असून संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी 24 ड्रोनद्वारे हवाई निगराणी ठेवण्यात येत आहे. परिमंडळ 3 कल्याण येथे निवडणूक बंदोबस्तासाठी मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ तैनात करण्यात आले आहे. यामध्ये पोलीस उपआयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, 45 पोलीस निरीक्षक, 293 अधिकारी, 2134 पोलीस कर्मचारी, 1456 होमगार्ड तसेच SRPFचे 9 प्लाटून सहभागी आहेत. कल्याण–डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या अनुषंगाने परिमंडळ 3 मधील सर्व पोलीस ठाणे निवडणुकीसाठी पूर्णतः सज्ज असून नागरिकांनी कोणत्याही दबावाशिवाय निर्भयपणे मतदान करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अशीच कडक व व्यापक पोलीस कारवाई सुरू राहणार असल्याचेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
रॅली वगैरे असतील ना? हा, दुपारचा, त्यामुळे दुपारचा वेळ का ठेवला जातो? दुपारचा वेळ कमी असतो ना दुपारचे. हां, तर परिमंडळ 3 मध्ये आपल्या कल्याण–डोंबिवली सार्वजनिक निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही आतापर्यंत आपली कारवाई झालेली आहे आणि ज्या प्रकारे आपली पोलीस विभागाची तयारी आहे त्याची माहिती देण्याकरता आपली ही एक प्रेस नोट आहे, प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 15 जानेवारी रोजी महापालिकेच्या अनुषंगाने आपल्याकडे मतदान होणार आहे आणि 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभागाची पण संपूर्णपणे कल्याण परिमंडळामध्ये तयारी झालेली आहे आणि काही बाबतीत आमची तयारी अजून सुरू आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे टोटल कल्याण डोंबिवलीमध्ये 31 प्रभाग असून पोलीस स्टेशन जे मतदान केंद्र जे आहेत त्याच्यामध्ये 344 मतदान केंद्र असून आपल्याकडं पूर्ण झोनमध्ये 1457 एवढे मतदान बूथ आहेत. त्यानंतर इलेक्शनच्या अनुषंगाने जे काही पथक आपण नेमतो, VST असेल म्हणजे व्हिडिओ स्टॅटिक टीम असेल, फ्लाईंग स्क्वॉड असेल आणि स्टॅटिक टीम असेल, अशा आपल्या तिन्ही याच्या अनुषंगाने 9-9 टीम त्यामध्ये कार्यरत आहे. अशा टोटल 27 टीम जे आहेत त्या पूर्णपणे आपल्या परिमंडळामध्ये कार्यरत आहेत. SST point जे आपल्याला सांगू शकतो त्यामध्ये मार्कापुले त्या असं हद्दीमध्ये शहाड जकात नाका असेल, बाजारपेठमध्ये दुर्गामाता चौक, कोळशेवाडी पत्री पूल, चक्की नाका, खडकपाडामध्ये गांधी ब्रिज, डोंबिवलीमध्ये Kasturi plaza, Dombivli east, Vishnunagar Mankoli bridge मोठा गाव, त्याचप्रमाणे मानपाडामध्ये उंबरली फाटा, बदलापूर पाईपलाईन रोड आणि टिळकनगरमध्ये गावदेवी मंदिराजवळ कचोरे, असे एकूण 9 ठिकाणी हे पूर्णपणे जे पॉईंट्स आहेत ते आपले SST point सुरू आहेत आणि त्या ठिकाणी आपले पोलीस कर्मचारी असतील आणि त्यानंतर इतरही कल्याण–डोंबिवली महापालिकेचे अधिकारी असतील असे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ते 24 तास आपला तो पॉईंट त्या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनच्या अनुषंगाने जे आम्ही पोलीस स्टेशनला सेक्टरमध्ये डिवाइड जे केलेलं आहे, एकूण आपल्याकडे ह्या 8ही पोलीस स्टेशन अंतर्गत आपण 49 पोलीस सेक्टर त्या ठिकाणी बनवलेले आहेत आणि त्या 49 सेक्टरमध्ये आमचे सेक्टर अधिकारी आणि आमचे एक पीटर मोबाईल त्यामध्ये पूर्णपणे आमच्या गस्त राहील. तर अशा आपल्याकडे टोटल 49 म्हणजे पोलीस सेक्टर त्या ठिकाणी पोलीस स्टेशन हे बनवलेलं आहे. शस्त्रासंदर्भात त्या संदर्भात आपल्या सगळ्यांचे कडं माहिती आपण दिलेली असते की ज्या इलेक्शनच्या अनुषंगाने आचारसंहिता लागल्यापासून शस्त्र जमा करणं हा एक महत्त्वाचा कायदेशीर दृष्टिकोनातून मुद्दा आहे. त्या अनुषंगाने टोटल झोनमध्ये परिमंडळामध्ये 1301 शस्त्र आहेत जे ऑलरेडी ऑफिशियली सगळ्यांना अलॉट केलेली आहेत आणि त्यापैकी 142 शस्त्र जे म्हणजे बँका असतील, काही इतर वित्तीय संस्था असतील, काही ज्वेलर्स असतील, त्यांना आपण सूट दिलेली आहे. असे 142 जणांना आपण त्यामधून शस्त्र जमा करण्याविषयी सूट दिलेली आहे. त्यामुळे एकूण 1159 पैकी आतापर्यंत 1110 एवढे आपण आतापर्यंत जे काही वेपन ते डिपॉझिट करून घेतलेलं आहे. आता ते 49 बाकी आहे, ते सुद्धा आजपर्यंत आम्ही ते आज पूर्ण करणार आहोत, जेणेकरून आपण आतापर्यंत 1110 शस्त्र पूर्ण झोनमधून जमा करून घेतलेली आहेत. नंतर पुढली जे महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्या अनुषंगाने आपल्याकडे अतिशय शांततामय वातावरणामध्ये आणि कोणताही हे न शांततामय वातावरणामध्ये मतदान पार पडणं आवश्यक असतं. अशा ठिकाणी जे प्रतिबंधक कारवाई आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या हेडखाली आपण कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तडीपार जे असतील, हद्दपार जे असतील, हद्दपार बरोबर आपल्याकडे 33 जणांवरती आपण आतापर्यंत कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सेक्शन अंतर्गत म्हणजे सेक्शन 50 बॉम्बे पोलीस ॲक्ट 55 प्रमाणे आपण 2 टोळ्यांना आपल्या ह्याच्यामधून हद्दपार केले, त्यामुळे एकूण 13 इसमांना आपण हद्दपार केलेला आहे. त्यानंतर मुंबई पोलीस कलम 56 त्यामध्ये आपण 38 जणांना हद्दपार करण्यात आलेला आहे. त्यानंतर मुंबई पोलीस कायदा कलम 57 प्रमाणे आपण 3 जणांना आतापर्यंत हद्दपार करण्यात आलेला आहे. अशा एकूण 33 जणांना आपण हद्दपार केलेला आहे. जसं ACP कल्याण यांनी सांगितलं की मोक्काची पण आपण त्यामध्ये कारवाई केलेली आहे. जवळजवळ 33 जे असतील, 33पेक्षाही जास्त आरोपी अजूनही आपण त्या मोक्कामध्ये ह्या पूर्ण वर्षभरातली आहे. पण आता इलेक्शनच्या अनुषंगाने आपण पण एक कारवाई केली आहे, 14 आरोपी वरती मोक्का कारवाई केली आहे. MPDA प्रमाणे स्थानबद्धता आदेश सुद्धा आपण एका जणावरती पारित केलेला आहे. त्यानंतर भारतीय न्याय सुरक्षा संहिता 126 प्रमाणे 953 जणांवरती, 128 प्रमाणे 163 जणांवरती, 129 प्रमाणे 559, त्यानंतर 168 प्रमाणे 485, 163 प्रमाणे 171 आणि मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट प्रमाणे 93 प्रमाणे 127 अशा एकूण 2527 जणांवरती आतापर्यंत पूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आपली याच्यामध्ये झालेली आहे.
त्यानंतर पुढला जो पार्ट आहे तो सीझर संदर्भातला आहे. जे काही आपण जप्ती आतापर्यंत ज्या केलेल्या आहेत त्या जप्तीच्यामध्ये एकतर त्यामध्ये अवैध धंद्यांच्या विषय असेल किंवा काही रोख रक्कम जप्त असेल याशिवाय आपण केलेली कारवाई आहे. त्याच्याप्रमाणे आपण भारतीय हत्यार कायदा 325 प्रमाणे 2 आपण गावठी कट्टे आतापर्यंत आपण याच्यामधून जप्त केलेले आहेत. त्यामध्ये 2 आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यानंतर भारतीय हत्यार कायदा 425 त्याच्यामध्ये आपण सुरा, कोयता, सत्तूर, चॉपर असे एकूण 52 हत्यारं आपण आतापर्यंत या पूर्ण इलेक्शनच्या 15 तारखेला आपण जमा केलेली आहे. त्यामध्ये 53 आरोपींना आपण आतापर्यंत अटक केलेलं आहे. नंतर दारूच्या विषयी ज्या कारवाई असेल, ज्या हातभट्टी दारू असेल किंवा देशी दारू असेल, गावठी दारू असेल, त्याविषयी आपण 107 ठिकाणी आपण रेड केलेला आहे आणि त्यामध्ये 780 लिटरपेक्षा जास्त आपण त्यामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि 107 आरोपी त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण अटक केलेले आहेत. त्यानंतर अंमली पदार्थाविषयी सुद्धा आपल्याकडे कारवाई सुरू आहे. आतापर्यंत आपण 3 कारवाई त्यामध्ये केल्या आहे. त्यामध्ये गांजा, काही कोडेच्या बॉटल्स, त्यामध्ये 1 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्यामध्ये 3 आरोपींना अटक केलेली आहे. त्यानंतर जे रोख रक्कम जप्तीची कारवाई आहे, जे आपली टीम जी आहे त्या टीमपैकी त्यांनी केलेली आहे, त्यामुळे 9 लाख रुपये आपण आतापर्यंत जप्त केलेला आहे. ते SST point जो आहे कचोरे गावाजवळ टिळकनगरच्या हद्दीमध्ये, त्या SST पॉईंटला त्या ठिकाणी 9 लाख रुपये पथकाने निवडणूक अधिकारी यांच्या पथकाने त्या ठिकाणी सीज केलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सगळ्यांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन, रूट मार्च आणि दंगा काबू योजना त्यासुद्धा आमच्या रेग्युलर सुरू आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत आपण 4 कोम्बिंग ऑपरेशन केलेले आहेत. रूट मार्च आत्तापर्यंत आपले 9 ठिकाणी रूट मार्च आपण आतापर्यंत केलेले आहेत. दंगा काबू योजना आपण 7 ठिकाणी आतापर्यंत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केलेली आहे, त्याची राबवलेली आहे. त्यानंतर जे मतदान केंद्र जे आहेत आपल्याकडे आणि त्याच्या स्ट्रॉंग रूमचा बंदोबस्त आहे तो एक महत्त्वाचा आपल्याकडे विषय राहतो. त्याच्यामध्ये आपल्याकडे मुख्य स्ट्रॉंग रूम जे आहे ते एका ठिकाणी आहे, ते लाल चौकी शेजारचं जे आहे त्या ठिकाणी एक मुख्य स्ट्रॉंग रूम आहे आणि इतर जे आरोही आहे आपल्याकडे 9 आरो असल्यामुळे 9 ठिकाणी आपल्याकडे स्ट्रॉंग रूम त्या ठिकाणी बनवले असे आपले एकूण 10 ठिकाणी EVMसाठी स्ट्रॉंग रूम त्या ठिकाणी बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण या संबंधित निवडणुकीच्या मतदाना दिवशी आणि इतरही दिवशी आपण ड्रोनचा पण याच्यामध्ये, कारण आपण पाहत असाल की विधानसभेमध्ये पण आज आपण याचा ड्रोनचा खूप चांगल्या प्रकारे प्रभावी वापर केला होता. त्याप्रमाणे आमचं सुद्धा नियोजन आहे की आता सुद्धा या कल्याण डोंबिवली महापालिका इलेक्शनमध्ये आम्ही ड्रोनचा वापर करणार आहोत आणि आतापर्यंत आपण 24 ड्रोन त्याकरता आपण एंगेज केलेला आहे, जेणेकरून याचा वापर जो असेल ज्या ठिकाणी गर्दी ठिकाणं आहेत, ज्या ठिकाणी मतदान केंद्रावरती गर्दी होऊ शकते आणि त्या ठिकाणी कोणता आमच्या दृष्टिकोनात सेन्सिटिव्ह एरिया आहे अशा ठिकाणी आम्ही हा ड्रोनचा वापर करणार आहे. तर आतापर्यंत 124 ड्रोन आपण या पूर्ण याच्यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर जो निवडणुकीचा आमचा बंदोबस्त जो आहे पूर्णपणे जो कल्याण डोंबिवलीच्या हद्दीमध्ये आपण जो निवडणूक बंदोबस्त डिप्लॉय करणार आहोत त्या संदर्भात आमची सुद्धा तयारी झालेली आहे आणि त्याच्याकरता आम्हाला टोटल जे आहेत टोटल 8 आपण ACP या ठिकाणी आपण डिप्लॉय करणार आहोत, ज्या मतदानाच्या दिवशी त्याचा उपयोग करता येईल. त्यानंतर 45 पोलीस निरीक्षक त्यामध्ये असतील, PSI AP आपण 293 जणांना आपण याच्यामध्ये एंगेज करणार आहोत आणि पोलीस कर्मचारी जवळ 2100पेक्षाही जास्त कर्मचारी आणि 1456 कर्मचारी आणि SRPFचे 9 प्लॅटून अशा प्रकारे पूर्णपणे हा आपला बंदोबस्त जो मतदानाच्या दिवशी आपल्याकडे राहणार आहे. या विविध अनुषंगाने आपण सगळ्या पोलिसांच्या दृष्टिकोनातून जो कायदा सुव्यवस्था आणि राखणं गरजेचं आहे, त्या अनुषंगाने जे काही कारवाई करणं अपेक्षित आहे निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे त्याप्रमाणे सुरू आहे. आमचे सर्व पोलीस स्टेशनचे सर्व सिनियर PI असतील, आमचे दोन्ही डिव्हिजनचे डिव्हिजन ACP असतील आणि आमचे सगळे पोलीस कर्मचारी जे आहेत ते सर्व याकरता आम्ही सज्ज आहोत. आणि या कोम्बिंग ऑपरेशन असेल किंवा इतरही अनुषंगाने जे आपल्याकडे काही सीझर्स झालेले असतील ते सीझर्स सुद्धा आम्ही आपल्याकडे ते आपण दोन गावठी कट्टे जे आहेत त्याच्यामध्ये आपण जप्त केलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला त्याच्याकरता आम्ही शो करणार आहोत. आणि इतरही बाबतीमध्ये जसे आपल्याकडे आचारसंहिता भंगाच्या काही तक्रारी असतील त्याकरता एक सेपरेट नियंत्रण कक्ष जो आहे तो महापालिकेमध्ये सुरू करण्यात आला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेले आहेत, जेणेकरून राऊंड the clock जे असतील त्या कोणत्याही आचारसंहिता भंगाची तक्रार असेल किंवा इतरही पोलीस दृष्टिकोनातून कोणती कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती असेल ते हाताळण्याकरता आम्ही कल्याण पोलिसांनी तयारी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने विविध हेडमध्ये आमची कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
ते 9 ठिकाणी आपण जे
ते दरवाजा आहे ना परमनंटली ओपन ठेवा, ते वाचतोय खूप, ओपन ठेवून द्या ना ते, तो प्रत्येक जण आला की तो ओपन ठेवा ना त्यापेक्षा.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.